नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपले स्वागत आहे. आणि आज काय झाले, दुपारी केली होती मी डाळ भात आणि भेंडीची भाजी केली होती. तर आता पोरं काय म्हणतायत, आम्ही भेंडीची भाजी खाणार नाही. मग आता मुलांना काहीतरी चटमटीत पाहिजे असतं, मग त्याच्यामुळे आता आपण बनवूया बटाट्याचे काप्स. तर चला तर आता आपण बटाट्याचे काप्स करूया. हे बघा, हे असे बटाटे हे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पातळ असे हे करायचे आहेत, त्याला पातळ काप्स काढायचे ह्याचे. हे असं धुवून घ्यायचे स्वच्छ पाण्याने. हे तांदळाचं पीठ घेतले 2 चमचे. आता रवा घ्यायचा आहे आपल्याला 1-2 चमचे एवढा रवा घ्यायचा आहे आपल्याला, सगळे काप्सला बसेल असं. थोडी हळद घालायची आहे, थोडी धने पावडर टाकायची आपल्याला, जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची, 1 चमच. आणि थोडी मिरची पावडर टाकायची आहे, जरा तिखट तिखट पाहिजे मुलांना म्हणून मिरची पावडर थोडी जास्त टाकणार आहे. असं मीठ टाकायचं आहे थोडंसं, अजून तेल टाकायचं आहे. आता आपल्याला तेल तापस तोपर्यंत हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे सगळं. पैकी तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये हे असे काप्स आपल्याला, हे बघा, असे काप्स टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. हे असे खूप छान लागतात हे काप्स. आणि असा बाहेर जर पाऊस पडत असला ना, भाजीला जर काही नसलं ना तुमच्याकडे, तर तुम्ही डाळ भात बनवायचा, चपात्या बनवायच्या सरळ, आणि हे बटाट्याचे काप्स करून द्यायचे. बटाट्याचे काप्स तयार झाले, चला खायला. हे बघा, आपले काप्स हे बनून झालेले आहेत आणि खूप छान लागतात. आणि अशा झटपट रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.